हे बघा कसं बसलंय मस्त. होय, याची मम्मी ही, हे मस्त झोपलंय. नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर मी सकाळी मस्त फ्रेश झाली आहे, बाकी माझं आवरलं आहे. आता मी पप्पांसाठी चहा बनवते, कारण की त्यांना देवळावर जायचं दर्शनासाठी. माझ्या बाकीच्या रूम तर झाले झाडून, आता माझा एक हॉल राहिला झाडायचा, मी तो हॉल झाडून घेते. बघा मी सकाळी सकाळी तयार झाली. आता मी देवपूजा करून घेते. पूजा झाली माझी आत्ताच. हे बघा, आता मी चहा पाणी करते आणि मग स्वयंपाक करून घेते. तर मी इथं आज कोबीची भाजी बनवते आणि पप्पा आणि संतोष तर वावरात गेले, मकाला औषध मारायचं होतं, मग ते तिकडे गेले. मग मी कोबी बनवते. त्यासाठी कोबी कट करून घेतला आणि आता तो परतून घेते मस्त लाल होईपर्यंत. इकडं मिरच्या लसूण कट करून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घ्यायचा अजून. तेलामध्ये मी लसूण, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकलं आहे. आता थोडीशी हळद टाकते आणि यात कोबी टाकते आणि परतून घेते. तर आताच माझा स्वयंपाक झाला आहे, मग मी आता कपडे धुवून टाकते, कारण की जेवण करायचं होतं. संतोष आणि पप्पा अजून आले नाही औषध मारून, ते आले की मग जेवण करेल, तोपर्यंत मी कपडे धुवून टाकते. आत्ताच माझं धुणं धुवून झालं, आता आम्हाला जेवण करायचं आहे. चला तर मग आता आम्ही जेवण करतो. आताची चालू केला, मगाशी भाजी नाही होता नाही फोन वाजू राहिले.
हां हां हां. कसं?
मी सांगूनच देईन.
काय?
4 वाजले, मी माझ्यासाठी आणि पप्पांसाठी चहा बनवते मस्त. आणि गाईंचं आवरून पण घेते, शेणकुरण ते करायचं आहे, शेणकुरण ते करून घेते, गाईंना पाणी पाजते, पटपट सगळं काम आवरून घेते. तुम्हाला घ्यायचं का हो चहा? नाही. दूध घ्यायचं का? मग कॉफी? मग काहीच नाही का?
ठीक आहे. इथं पप्पांसाठी चहा टाकला आहे आणि इथं संतोष आणि माझ्यासाठी कॉफी टाकली. तर आताच आमचा चहा पाणी झाला आहे. मी आता गाईंचं शेणकूर करून घेते, त्यांना पाणी बिणी पाजून घेते.
चला.
शेणकूर तर झाला आहे गाईंचा, आता मी गाईंना पाणी पाजून घेते. ही गाय ना थोडीशी आजारी झाली होती, तिला ताप आला होता. तिने काल परवा काहीच खाल्लं नाही, पाणी पण नाही पिली. आज पिती पाणी थोडं थोडं. काय गं, झालं पाणी पिऊन? प्यायचं अजून? ही गाय ना अशी जर मी झाडायला शेणकूर वगैरे करायला गेले ना तर मला मारती. आणि आता तिला पाणी प्यायचं होतं ना तर अजिबात नाही, कारण की तिला काहीतरी पाहिजे होतं ना, मग गप्प बसली. आत्ताच गाईंचं शेणकूर पण झाला, पाणी पण पाजून झालं. आता मी फ्रेश होते, आवरते माझं. पण आहे ना आमच्या त्या घराच्या तुळस आहे ना, त्या तुळशीमध्ये एक कुंडी होती आणि त्याच्यात तुळस लावली होती, ते ठेवलेलं होतं. तर मी इकडं आमच्या घराची जुनी तुळस घ्यायला आली, पण कदाचित संतोष ते कोळंब तिकडं घेऊन गेले वाटतं. मला म्हणे घेऊन ये, ते दुपारी आले खाली तेव्हा ते घेऊन गेले. जाऊ दे, आता मी तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवते. माझा पोपट झाला. फोन पाहत्या काय? वरती आभाळ किती दिसतंय. सगळीकडे आभाळ आभाळ आहे. चहा घ्यायचा ना? ठेवते. असं तिथंच राहतं वाटतं चरायला दररोज.
बकरू रे 5 रुपयाचे ते.
मेथीची भाजी बनवते. तर मेथीची भाजीसाठी मी इथं तेल टाकलं, तेलात लसूण, जिरे, मोहरी घातली आहे आणि आता भाजी टाकते, परतून घेते. आणि इथं मिरच्या घेतल्या आहे आणि शेंगदाणे घेते. भाजीला फोडणी देते अगोदर, मग मसाला टाकते. भाजी आता मी व्यवस्थित परतून घेते आणि त्यात मी हा मसाला काढला आहे, हा मसाला टाकून देते. भाजीत मसाला टाकला आहे, आता भाजी उकळली की मग ती रेडी होईल. आणि मला मेथीची भाजी खाल्ली तर पित्त होतं, मग त्यासाठी मी माझ्यासाठी बटाट्याची मिरची बनवते. त्यासाठी मी बटाटे घेतले इथं. आता ते मी बटाटे साळून कापून घेते आणि मग मिरची बनवते. आत्ताच माझा स्वयंपाक झाला, बाजरीची भाकरी पण बनवून झाल्या आणि बटाट्याची चटणी पण झाली. मग संतोषचं तर अजून काम चालू आहे, टाईम आहे अजून जेवायला. तोपर्यंत मग मी किचन वगैरे आवरून घेते. माझं बाहेरचा लाईट लावलाय का नाही? नाही लावलाय, बंद आहे. ओके, बाहेरचा लाईट लावून दिला, कारण की बाहेर पण आता अंधार पडायला लागलाय ना थोडा थोडा. हे बघा किती मस्त दिसतंय सगळीकडं, आभाळ भारी वाटतंय ना बघायला. आणि हे सगळे ढग आले, डोंगर बघा कसे दिसताय रात्रीचे. हे वरती आभाळ भारी. डोंगरावरती आता सध्या खूप वारं असेल, कसं भारी वाटत असेल मस्त. चला देवपूजा करून घेते. लाईट वगैरे तर लावला आहे मी, देवबाप्पा करून घेते. मस्त तुळशीला पण दिवा लावलाय. आता जेवण करायचं, संतोषला विचारून बघते किती वेळ आहे, मग जेवण करू.
आता माझं सर्व आवरलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.